खबरदार सुनबाई, तू इथून उठायचा प्रयत्न केलास तर मी सांगेपर्यंत इथेच शांत बस. अजिबात येथून हलायचा प्रयत्न करायचा नाही, असं आशाताई रागात म्हणाल्या. पण का आई, मी असं काय केलं आहे? सासूचा राग पाहून घाबरून डोळ्यात पाणी आणत रेश्मा म्हणाली. त्यावर नेहा म्हणाली, अगं आई, वहिनीने असं काय केलं ज्यामुळे तू तिच्यावर इतकी भडकली आहेस? अगं काय झालं नाही आणि काय झालं आहे हे तुला संध्याकाळी कळेलच, पण आज पूर्ण दिवस ही माझ्यासमोर बसून राहील. इथून उठण्याची काहीच गरज नाही. मी जोपर्यंत सांगणार नाही तोपर्यंत इथून हलू नकोस. आशाताईंचा राग पाहून रेश्मा आणि त्यांची मुलगी नेहा दोघेही घाबरल्या. पण नेहा मनातल्या मनात विचार करून खुश झाली की चला, आज संध्याकाळी आपलं मनोरंजन होईल. जेव्हा स्वप्नील दादा घरी येईल तेव्हा तो सुद्धा वहिनीला जाब विचारेल. पण सध्या तरी आईने तिला चांगलीच शिक्षा दिली आहे, बसून राहा अशीच, असा विचार करत ती मनातल्या मनात खुश होत होती. आशाताईंनी रेश्माला शिक्षा दिली. त्यांनी तिला त्यांच्या खोलीत एका कोपऱ्यात बसवलं. पण शिक्षा ही अगदी चुकीच्या वेळी दिली होती. सकाळची वेळ झाली होती. नाश्ता बनवायचा होता, स्वयंपाक बनवायचा होता. फक्त घराची साफसफाई झाली होती आणि सगळ्यांचा चहा झाला होता. अचानक आशाताई रेश्माच्या कोणत्या तरी गोष्टींवर रागावल्या आणि बिचारी रेश्मा सासूला घाबरून सोफ्यावर बसली. तिने खाली पाय टेकवण्याची हिंमत सुद्धा केली नाही. ती सारखी मनातल्या मनात हाच विचार करत होती की मी नेमकं असं काय केलं आहे ज्यामुळे इतक्या सकाळी सकाळी मला सासूबाईंच्या समोर अशा प्रकारे बसावं लागलं. मोठ्या हिमतीने तिने एकदा आशाताईंना विचारलं, आई काय झालं? काहीतरी सांगा. जर मी काही चूक केली असेल तर ते सांगा. त्यावर आशाताई म्हणाल्या, सुनबाई, मी तुला म्हणाली ना की हातापायासोबत जीभ सुद्धा नाही चालली पाहिजे, मग जरा शांत रहा. अहो आई, पण सकाळचा नाश्ता बनवायचा आहे. जर मी अशीच बसून राहिली तर सर्वजण काय खाणार? सुनबाई, तुला काय वाटतं की या घरात अशी एकटी तूच आहेस जे सर्व काही बनवतेस? जर तू काही बनवलं नाहीस तर कोणाला जेवण मिळणार नाही असं वाटतं का तुला? नेहा, जा बाळा, सर्वांसाठी नाश्ता बनव. अगं आई, इतक्या कडाक्याच्या थंडीत नाश्ता बनवणे माझ्याने होणार नाही. त्यावर आशाताई रागाने म्हणाल्या, मी तुला सांगितलं ना एकदा की नाश्ता बनव म्हणून, तुला कळत नाही का?
आज आईचं रूप पाहून नेहासुद्धा घाबरली. ती घाबरून स्वयंपाकघरात गेली आणि स्वतःशीच बडबड करू लागली की आज आईला काय झालं आहे जे सकाळी सकाळी दुर्गेचे रूप धारण केलं आहे. सध्या तरी आईचा राग पाहून नेहा नाश्ता बनवू लागली, पण तिला कळतच नव्हतं की नाश्त्यासाठी काय बनवलं पाहिजे. तितक्यात आशाताईंचा आवाज आला, अगं नेहा, फ्रीजमध्ये मेथी पडली असेल, सर्वांसाठी मेथीचा पराठा बनव, लोणच्यासोबत सर्वजण खाऊन घेतील. जास्त मेहनत करण्याची काहीच गरज नाही. आईच्या गोष्टी ऐकून नेहाचं तोंड उघडं ते उघडंच राहिलं. आई, मेथीचे पराठे? आधी मेथीची भाजी निवडावी लागेल, धुवावी लागेल, चिरावी लागेल, यामध्ये किती मेहनत आहे. इतक्या कडाक्याच्या थंडीत ही सर्व कामे माझ्याने होणार नाही. तसंच माझे हातही खराब होतील. मी बटाट्याचे पराठे बनवते. आशाताईंचा आतून आवाज आला, मी म्हणाली ना की मेथीचे पराठे बनव, मग तेच बनव. नेहा बिचारी भीतीने तोंड वाकडं करत मेथीचे पराठे बनवू लागली. इथे बिचारी रेश्माची भीतीने अवस्था खराब झाली होती. ती एखाद्या गुन्हेगारासारखी सासूच्या खोलीत बसली होती. जवळपास एक तासानंतर नेहा मेथीचे पराठे बनवून आईला आणून देते. तेव्हा आशाताई म्हणतात की तुझ्या वहिनीला सुद्धा पराठे आणून दे. वहिनीला? काय आई तू पण, वहिनीला सुद्धा आणून देऊ? ती स्वतः घेऊ शकते ना? अगं तुला जितकं सांगितलं आहे तितकं कर, जास्त डोकं चालवण्याची गरज नाही. आज तर सकाळपासूनच आशाताईंचं डोकं खराब झालं होतं, ज्यामुळे त्या इतक्या मोठ्या आणि कडवट शब्दांमध्ये सर्वांसोबत बोलत होत्या. आईचं म्हणणं ऐकून नेहा गुपचूप रेश्मा वहिनीसाठी स्वतःच्या हाताने पहिल्यांदा ताट वाढून घेऊन आली होती. आई आणि वहिनीला दिल्यानंतर नेहा स्वतःचा ताट वाढून खायला बसली. जसा ती पहिला घास तोंडात टाकणार होती की तितक्यातच आशाताई म्हणाल्या, नेहा एक काम कर, मला लिंबूचं लोणचं आणून दे, हे आंब्याचं लोणचं मला खायचं नाही. हे ऐकताच नेहा चिडली आणि म्हणाली, अगं आई, माझा पराठा थंड होत आहे, मला जरा शांतपणे खाऊ दे. अगं नेहा, मी तुला म्हणाली ना की मला लिंबूचं लोणचं हवं आहे. आता आईच्या पुढे नेहाचं काहीच चालत नव्हतं. ती स्वतःचं खायचं सोडून लिंबूचे लोणचे घेऊन आली.
सकाळचा नाश्ता झाल्यानंतर सर्व भांडी आटपल्यानंतर तिने घड्याळात पाहिलं तर अकरा वाजले होते. ती खूपच वैतागली होती आणि बडबडू लागली की आज तर आईने मला चांगलंच कामाला लावलं. शिक्षा वहिनीला मिळाली होती की मला? आता मी आईच्या समोर जाणारच नाही, नाहीतर ती मला परत काहीतरी काम सांगेल. असा विचार करून नेहा आपल्या खोलीत पळून गेली आणि चादर घेऊन झोपू लागली. पण एका तासानंतर आशाताईंचा आवाज तिच्या कानावर पडला व त्या सारख्या तिला बोलवत होत्या. मनात नसताना सुद्धा नेहा उठून आईच्या जवळ गेली. काय आई, सकाळपासून दोन मिनिटं सुद्धा बसायला दिलं नाही. पाच मिनिटं झोपायला काय गेली तर तुला तेही पटलं नाही. आता का बोलावलं आहेस? हे बघ मुली, तू घड्याळ पाहिलं का किती वाजले आहेत? एक वाजत आला. स्वयंपाक कधी बनवणार? अगं आई, स्वयंपाक? आई तुला काय झालंय? मी स्वयंपाक बनवणार नाही, कारण माझ्याने ते शक्य नाही. सकाळचा नाश्ता बनवला, आता बस झालं. मी जेवण बनवणार नाही. कोणाला काही खायचं असेल तर खाऊ दे किंवा राहू दे. नेहा, जितकं बोललं जात आहे तितकं गुपचूप कर. आणि तसंही जास्त काही बनवण्याची गरज नाही. साधं पिठलं चपाती आणि भात बनव. काय पिठलं? मला एक गोष्ट सांग, शिक्षा वहिनीला दिली आहे की मला? तुला माहीत आहे का की पिठलं बनवण्यासाठी किती मेहनत घ्यावी लागते? अगं तुला जितकं बोललं जात आहे तितकंच कर. जास्त डोकं चालवायची गरज नाही, कळालं का? आई, वहिनी माझी मदत करेल का किचनमध्ये? अगं मी म्हणाली ना नेहा की रेश्मा आज दिवसभर त्या ठिकाणावरून हलणार नाही. अगं आई, पण मला ही कसली शिक्षा आहे? मला काही कळतच नाही. कारणाशिवाय तू वहिनीला शिक्षा दिलीस आणि ही अशी कसली शिक्षा आहे? ही शिक्षा आहे की मजा? नेहा, तुला जितकं सांगितलं जात आहे तितकं कर. पाय आपटत नेहा परत स्वयंपाकघरात गेली आणि पिठलं बनवण्याची तयारी करू लागली. बनवता बनवता बिचारी एक दोन वेळा रडली सुद्धा, कारण तिला कळतच नव्हतं की तिच्या आईला नेमकं काय झालं आहे. इतक्या कडाक्याच्या थंडीत आपल्या मुलीकडून इतकं काम करून घेत आहे आणि सुनेला मात्र शिक्षेच्या नावावर आपल्या जवळ बसवून घेतलं आहे.
दुपारचं जेवणसुद्धा नेहाच्या नावावर होतं. जेवण जेवल्यानंतर नेहा जशी चादर घेऊन पलंगावर बसली होती की काही वेळातच आशाताई म्हणाल्या, नेहा, जा आणि माझ्यासाठी मस्त चहा बनव. नाही आई, आता खूप झालं. मोठ्या मेहनतीने ही चादर आता गरम झाली आहे. मी आता अजिबात उठणार नाही. नेहा, तुला उठावंच लागेल, कारण ही चहाची सवय तूच लावली आहेस. तूच मला अशी सवय लावून ठेवली आहेस की जेवण झाल्यानंतर चहा प्यायचा, मग आज का नाही? आई, दररोजची गोष्ट वेगळी होती, कारण दररोज चहा वहिनीला बनवावा लागत होता. पण आज सर्व काही मलाच बनवावं लागत आहे, त्यामुळे मी आज चहा घेणार नाही. नेहा, चहा तर तुला बनवावाच लागेल, मग ते तू मनापासून बनव किंवा नको बनव. आज नेहाचा दिवस बेकार होता. एकतर कडाक्याची थंडी आणि वरून आईचं असं विचित्र वागणं, हे सर्व तिच्या समजण्यापलीकडे होतं. संध्याकाळी आशाताईंनी नेहाकडून भजी बनवून घेतली. नेहा एकदाच सर्व भजी व चहा घेऊन आली, म्हणजे तिला वारंवार स्वयंपाकघरात पळावे लागणार नाही. जशी ती भजी आणि चहा सर्वांना देऊन स्वतः खायला बसली तेव्हा आशाताई लगेच तिला म्हणाल्या, बाळा नेहा, थोडी हिरवी मिरची तळून आण. अगं आई, खा ना असंच, मी भजीमध्ये मिरची घातली आहे, माझा चहा थंड होईल. या सर्वांसाठी किती मेहनत लागते. अगं मुली, हे सर्व बरोबर आहे, पण मला मिरची हवी आहे. आईच्या जिद्दीपुढे बिचारी नेहा काहीच बोलू शकली नाही आणि मनात नसताना सुद्धा ती मिरची तळून घेऊन आली. ती जेव्हा परत आली तेव्हा आशाताई भजी खाऊन बसल्या होत्या. भजी संपलेली पाहून नेहाला राग आला आणि ती म्हणाली, आई, तुला मिरची खायचीच नव्हती तर उगाचच मला तळून आणायला का सांगितली? तुझ्यामुळे माझी भजी आणि चहा थंड झाला. अगं मुली, खाऊन घे, इतक्या लवकर थंड होत नाही. आईचं असं वागणं पाहून नेहा चिडली. आईच्या अशा अत्याचारामुळे नेहाचा दिवस मोठ्या कष्टाने पार पडत होता. आता संध्याकाळच्या जेवणाची भीती नेहाच्या मनात होती. रात्रीचे जेवणही मलाच बनवावं लागेल का, या गोष्टीचा ती विचार करतच होती की तसंच घडलं. जशी नेहा चहा आणि भजी खाऊन झाल्यानंतर मोबाईल घेऊन बसली की तितक्यात अर्ध्या तासातच आशाताईंनी तिला आवाज द्यायला सुरुवात केली. अगं बाळा नेहा, स्वयंपाक आज बनवणार आहेस की नाही? अगं आई, आता तरी वहिनीला सोड, तुझ्यामुळे तर माझी वाटच लागली आहे. आता या थंडीमुळे माझी तब्येत बिघडणार आहे.
नाही बाळा, इतक्या लवकर तुला काहीही होणार नाही. आता जास्त काही बनवायचं नाही, फक्त भाजी चपाती बनवून घे. मग काय, रागाने पाय आपटत काहीही न बोलता नेहा परत स्वयंपाकघरात गेली. जसं तसं करून चपाती भाजी बनवली. पाणी इतकं थंड होतं की वारंवार पाण्यात हात घालणं खूप कठीण वाटत होतं. आता नेहाचे बाबा ऑफिसवरून आले होते. तिचा स्वप्नील दादासुद्धा ऑफिसवरून आला होता. सर्वजण जेवण करायला बसले. सकाळपासून संध्याकाळपर्यंत आता पहिल्यांदाच आशाताईंनी रेश्माला खोलीच्या बाहेर येण्याची परवानगी दिली आणि ती सुद्धा सर्वांसोबत बसून जेवण करू लागली. बिचारी रेश्मा सासूला घाबरून गुपचूप जेवण करायला बसली. नेहाने सर्वांना जेवण वाढलं आणि स्वतःचं ताट घेऊन जशी जेवायला बसली तेव्हा आशाताईंनी तिला परत रोखलं. बाळा, कमीत कमी एकदा तरी भाजी चाखून पाहायला हवी होती. मी आता जेवण करायला बसले आहे, त्यामुळे आता मी उठणार नाही. तू अजून जेवण करायला बसणार आहेस, त्यामुळे मिठाचा डबा घेऊन ये. नेहा मीठ घेण्यासाठी स्वयंपाकघरात गेली आणि त्यानंतर ती बसतच होती की इतक्यात आशाताई म्हणाल्या, अगं नेहा, किती थंडी आहे, पिण्यासाठी पाणी थोडंसं गरम करून आण. हे ऐकताच नेहा चिडली आणि मोठ्या आवाजात म्हणाली, आई, प्रत्येक गोष्टीची सीमा असते. मी सकाळपासून तुझं नाटक पाहत आहे. तू तर माझ्या मागेच लागली आहेस. बाबा, बघितलं का तुम्ही? आईने जेवण जेवताना मला कितीदा उठवलं. माझं वाढलेलं ताट थंड झालं. सकाळपासून ही माझ्यासोबत असंच वागत आहे. सकाळच्या नाश्त्यापासून दुपारचं जेवण, संध्याकाळचा नाश्ता यापैकी मी एकदाही व्यवस्थित खाऊ शकली नाही. हिच्यामुळे माझं आज पोटच भरलं नाही. या थंडीमध्ये शंभर वेळा उठ बस करताना स्वयंपाक थंड होऊन जातो. आई, तुला काय झालं आहे? कमीत कमी मुलगी म्हणून नाही तर माणूस म्हणून तरी समजून घे. आणि तू मला कोणत्या गोष्टीची शिक्षा देत आहेस? तसंच वहिनीला सुद्धा तू कसली शिक्षा दिली होतीस? तिच्याकडून तर सकाळपासून काहीही काम करून घेतलं नाहीस आणि मी या घरची मोलकरीण झाली आहे. अगं, जेवताना तर साधं कुत्र्याला सुद्धा कोणी त्रास देत नाही, पण तू मात्र मला खूपच त्रास देत आहेस. असं म्हणत नेहा रडू लागली. नेहाला असं रडताना पाहून आशाताई हसू लागल्या. अगं मुली, जेवण करताना कोणीही कुत्र्याला सुद्धा उठवत नाही या गोष्टीबद्दल जे ज्ञान तू मला देत आहेस ते ज्ञान तू स्वतः आत्मसात करण्याचा प्रयत्न कर.
मी तर आज सकाळपासूनच तुला स्वयंपाकघरातली कामं करून घेत आहे, तर तुला इतकं वाईट वाटत आहे. या थंडीत तुला इतकी थंडी लागत होती, तरीसुद्धा तुला घरची कामं करावी लागली आणि आराम करायला वेळ मिळाला नाही. मग तू जरा विचार कर, तुझी वहिनी कसा करत असेल? वहिनीचं नाव ऐकताच नेहाचे कान उभे राहिले. वहिनी म्हणजे आई? तुला जे काही सांगायचं आहे ते स्पष्ट सांग. आज सकाळपासूनच तू काहीतरी लपवत आहे. हो, मी स्पष्ट सांगते. नेहा, आज तुझी प्रकृती एका दिवसात बिघडली आहे. तुला थंडी वाजते. तुझ्या वहिनीचा विचार कर, तिने कधी गरम जेवण खाल्लं आहे का? मला नाही वाटत तिला सासरी कधी गरम जेवण जेवायला मिळालं, विशेषतः तुझ्यामुळे. जेव्हा वहिनी जेवायला बसते तेव्हा तू तिला जेवताना मध्येच काही ना काही आणण्यासाठी उठवते. तू तिला इतक्या वेळेला उठवतेस की तिचं जेवणावरून मनच उडून जातं. मी गेल्या एक महिन्यापासून तुझं हे वागणं पाहत आहे. आज तुला एक दिवस नीट जेवता आलं नाही तर तुझ्या डोळ्यात पाणी यायला लागलं. तुला रडू येतंय. आज तुला माणुसकी लक्षात येते. जेव्हापासून तुझी वहिनी घरी आली तेव्हापासून तू तिच्यासोबत कशी वागत होतीस तेव्हा तुला माणुसकी आठवली नाही? एवढे सर्व करून सुद्धा तुला तिच्यात हजारो उणीवा दिसतात. अगं, ती तुझी मोठी वहिनी आहे. तू तिच्यापेक्षा लहान आहेस आणि तू तिची सासू असल्यासारखी वागतेस. कधी तुझ्या वहिनीला आरामात जेवायला दिलं आहेस का? हो का आई? आता समजले. म्हणूनच तू आज वहिनीला मुद्दामून काही काम करू दिलं नाही आणि तू माझ्याशी खोटं बोललीस. हो, मी तुझ्याशी खोटं बोलली. जर मी खोटं बोलली नसती तर तू घरातली कामं केली नसती आणि तुला माणुसकी कशी असते हे कसं समजलं असतं? आज जसं तुला तुझ्याबद्दल वाईट वाटतं आहे तसं तुला कधी तुझ्या वहिनीबद्दल वाईट वाटलं का? ती पण कोणाची तरी मुलगी आहे. तू पण उद्या सून बनून कोणाच्या तरी घरी जाशील आणि तुझी नणंदसुद्धा तुझ्यासोबत अशीच वागली तर तुला कसं वाटेल? तुझी प्रकृती तर एका दिवसातच खराब झाली, मग तू तुझ्या सासरच्या लोकांना कसं सांभाळणार? आईचे बोलणे ऐकून नेहाने मान खाली घातली. तिला तिची चूक समजली आणि तिने ती मान्य केली. नेहाने तिच्या वागणुकीबद्दल आईची माफी मागितली आणि म्हटलं, आई, मला वाटलं वहिनी घरातील कामं करण्यासाठीच असते, चांगले चांगले जेवण बनवून देण्यासाठी असते. मी या गोष्टीबद्दल कधीच विचार केला नाही की वहिनीसुद्धा एक स्त्री आहे, तिला पण थंडी लागत असणार.
आता उद्यापासून मी वहिनीसोबत मिळून घरातील सर्व कामे लवकर लवकर पूर्ण करेल. मुलीचे असे शब्द ऐकून आशाताईंच्या चेहऱ्यावर हसू आले. नेहा, मला तुला एवढंच शिकवायचं होतं की आज किंवा उद्या तू कोणाची तरी सून होशील, तेव्हा तुलाही सर्व कामं करावी लागणार आहे. म्हणून तुझ्या वहिनीचा आदर करायला शिक. सासूच्या गोष्टी ऐकून रेश्माच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि ती आशाताईंना पाहत स्वतःचे अश्रू ढाळत होती. ती मनातल्या मनात स्वतःलाच कोसत होती की आज मी सासूबाईंबद्दल किती चुकीचा विचार केला. तसंच ती मनातल्या मनात खुश पण होत होती की खरंच आज तिला तिच्या सासूच्या रूपात आई मिळाली. कामं तर सर्वांनाच करावी लागतात, मग ती आनंदाने करो किंवा नाराज होऊन करो. पण जर प्रत्येक मुलीला तिच्या सासरी असा आपलेपणा मिळाला तर प्रत्येक सून अशी हजारो कामं करण्यासाठी तयार राहील. रेश्मा आशाताईंकडे मोठ्या कृतज्ञतेने बघत होती. तेव्हा तिच्या डोळ्यातले अश्रू पाहून आशाताईंची नजर रेश्मावर पडली. त्या रेश्माला म्हणाल्या, सुनबाई, तू आता का अश्रू ढाळतेस? आज खूप विश्रांती घेतलीस, उद्यापासून कामाला लाग. सासूबाईंचं असं म्हणणं ऐकून रेश्मा हसली. मित्रांनो, तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.